नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण डाळ कांदा रेसिपी बनवतोय. त्यासाठी आपण इथे एक वाटी चणा डाळ घेतले भिजवलेली. हे पहा, छान भिजलेली आहे. आता यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. इथे आपण एक मोठा आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय. कढीपत्ता, चार पाच लसणीच्या पाकळ्या सोलून ठेचून घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, एक टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलाय. इथे आपण कांद्या खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे अर्धी वाटी. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला मग आता सुरुवात करूया. आपलं तेल गरम झालं आहे, त्यामध्ये आपण ठेचलेला लसूण घालूया, कढीपत्ता घालूया. आता आपण जे जिरं आणि मोहरी घेतले ते घालूया. जिरं मोहरी बघा छान फुलत आले. आता आपण जो कांदा घेतलाय बारीक चिरून तो घालून घेऊया. छान परतून घेऊया. कांदा नरम होईपर्यंत आपण परतून घेऊया. कांदा बघा छान नरम झालाय. आता आपण भिजवलेली चणा डाळ घालून घेऊया, परतवूया. आता आपण लगेच मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालूया, एक चमचा malvani मसाला, छान मिक्स करूया. आता यावरती आपण अगदी एक मिनिटासाठी झाकण घालूया. झाकण काढूया.
आपण जो टोमॅटो घेतलाय बारीक चिरून तो घालूया. मिक्स करून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूप छान लागते. या पद्धतीने बनवून पहा तुम्ही. आता आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलंय ते घालूया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मिक्स करून घेऊया. आता लगेच आपण पाणी घालून घेऊया. इथे आपण दीड ग्लास पाणी घालतोय. छान मिक्स करूया. आता आपण एक उकळ काढून घेऊया. उकळ यायला बघा सुरुवात झाली. आता आपण कुकरचं झाकण लावूया. शिट्टी लावून घेऊया आणि ह्याच्या तीन शिट्ट्या काढून कुकर आपण थंड करून घेऊया. इथे आपला कुकर थंड झालाय. आता आपण झाकण उघडूया. हे पहा, छान तरी आलंय. डाळ पण छान आपली शिजलेली आहे. आता कोथिंबीर घालूया. या पद्धतीने रेसिपी तुम्ही पण बनवून पहा, खूप छान होते. आणि तरी बघा, तरी पण खूप छान आले. ही आपण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो.
आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.